नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक नुकसानीची मदत भेटणार आहे. चला तर पाहूया, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. खरीप पीक विमा योजनेत 21 दिवसापेक्षा जास्त खंड झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. संदर्भात अधिक माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांना तातडीचे नुकसान भरपाई म्हणून विमा <clears throat> नुकसान भरपाईची 25% रक्कम आगाऊ दिली जाणार आहे. हा निकष गृहीत धरून राज्यातील 13 तालुक्यातील 53 मंडळामध्ये पिकाचे नुकसानीबाबत सर्वेक्षण करावे असे अहवाल कृषी आयुक्तांनी दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळण्याची अपेक्षा आहे. उशिराने दाखल झालेल्या मान्सूनमुळे राज्यात पेरण्या रखडल्या आहेत. आत्तापर्यंत 91% अर्थात 1 कोटी 32 लाख हेक्टरी खरीपांच्या पेरण्या झाल्या आहेत. मात्र जुलै तिसऱ्या आठवड्यानंतर पावसाने दांडी मारली असून हा कालावधी अनेक ठिकाणी 2 आठवड्यापेक्षा अधिक आहे. थेट परिणाम सोयाबीन, कापूस, तूर, भात या महत्त्वाच्या पिकावरती झाला आहे. त्याचमुळं 13 तालुक्यातील शेतकऱ्यांना खात्यात नुकसान भरपाई जमा होणार आहे. तर 13 तालुक्यातील 53 मंडळामध्ये पावसाचा खंड 22 ते 25 दिवस झाला आहे. तो पिकांच्या वाढीवर तसेच उत्पन्नावर परिणाम होईल असे कृषी अधिकाऱ्यांनी म्हणले आहे. प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेचे राज्याने यंदा 1 रुपया पीक विमा काढला आहे. शेतकऱ्यांना तातडीचे नुकसान भरपाई मिळावी म्हणून अधिकाऱ्यांच्या सर्वेक्षणाने निर्देश दिले आहे. त्याचा अहवाल विमा कंपनीने देऊन अधिसूचना काढली आहे. कोणते जिल्हे आहेत ते पाहूया नुकसान भरपाईचे. अकोला, नगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव, जालना, नाशिक, परभणी, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर अशा प्रकारे हे जिल्हे आपण पाहिले आहेत. हा व्हिडिओ इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.